ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नाहीतर आम्ही हव्या अडविलं साहेबांना बोलून नाहीतर मी इथनं स्टार्टर मला डायरेक्ट हवे. हा.
ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है,
ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है. अपना भिडू अपना भिडू.
हम ये अंदर की बात है.
आम्हाला किती पुढं अपना भिडू. तुम्ही तुम्ही जाणार नाही तुम्ही मला पाहिजे इथं. नाही नाही, मला नाही, दोन API लावून द्या, नाही तर दोन दोन PI पाठव. मला सांगायचं नाही, मी वाढणार आहे.
ये अंदर की बात है, ये अंदर की बात है. हम सब
ए ए आमल्या, थांब 2 मिनिटं, थांब 2 मिनिटं. नियोजन काय चुकलं करता तुम्ही? इकडे बघ, एक दोन, ए इकडे बघ बाळ्या, 1 2 3 4 5, हे 5 जण इथं आहेत. जाऊ पुढे तुम्ही. नाही, उतर, जा पुढे. ए, उभ्या लावायच्या गाड्या उभ्या. ए तू जाऊ नको.
तुम्हाला ते सांगतो अशी घ्या.
हा, तू पुढे जा. ये पुढे. ए, तिकडे पलीकडे मग. ए तू जाऊ लाव. येवले पलीकडच्या रोडला, पलीकडच्या रोडला चल, पलीकडच्या रोडला जाणार आता बाकी. पलीकडच्या रोडला चला, पलीकडच्या रोडला. अरे फिरव.
आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सातबारा कोरा झालाच पाहिजे. दिव्यांगाच्या मागण्या झाल्याच पाहिजे. आवाज आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांची कर्जमाफी,सातबारा कोरा, सातबारा कोरा.
अपना वीडियो, अपना वीडियो. प्रहार संघटनेचा दिव्यांग प्रहार संघटनेचा
विजय असो. विजय.
वंदे वंदे प्रहार एकजुटीचा, प्रहार एकजुटीचा.
विजय असो.
आंदोलन काय म्हणतोय?
झालंय बरोबर.
साहेब बोला की तुम्हाला सांगितलं साहेबांना.
तुमच्यामुळेच कॅम्प झाले मागे.
याय पाहिजे, पाहिजे तुम्हाला मांडायचे.
अहो साहेब, डीबीचे इन्चार्ज आहे.
एक साईड जाऊ द्या, एक साईड जाऊ द्या, एक साईड जाऊ द्या.
अहो साहेब,
येतात साहेब, मागं ट्रॅफिक झाले. एक साईड जाऊ द्या की, एक साईड जाऊ द्या की, एक साईड मोकळी जाय तरी एक साईड जाऊ द्या, एक साईड जाऊ द्या, म्हणजे एक साईड
जाऊ द्या मोरे sir.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आज प्रहार संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि सातबारा कोरा करण्यासाठी बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. त्यानिमित्ताने सातारमध्ये सुद्धा प्रहारच्या वतीने आणि त्यानंतर प्रेरणा सामाजिक संस्थेच्या वतीने चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. महाराष्ट्र शासनाने दिव्यांगांना 1000 पेन्शन वाढवून 1500 2500 केले, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन. परंतु जे 2500 केले ते तुटपुंजीच आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर दिव्यांगांचे बरेच प्रश्न अजून पेंडिंग आहेत, ते मार्गस्थ लागले पाहिजेत. आणि महत्वाचं म्हणजे आज शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णपणे कोरा झाला पाहिजे, यासाठी हे चाललेलं आहे, आंदोलन चाललेलं आहे. तरी आमची महाराष्ट्र शासनाला आणि सर्वांना एक विनंती आहे, मोदी साहेबांनाही विनंती आहे की महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे सातबारा कोरे लवकरात लवकर करावेत. जोपर्यंत सातबारा कोरे होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असेच चालू राहील.